राईस मिलवाले त्याईनं काही राईस मिलवाल्याचे गव्हर्नमेंटले तांदूळ दिले नाही, करोडो रुपयाचा भ्रष्टाचार. आणि तो होता भीमाचा माणूस, माजी सरपंच बडोले. आणि एक बडोले मंत्री साहेब आहेत, इंजिनियर, ज्यानं इंग्लंडचं घर घेतलं बाबासाहेबाचं, राजकुमार इंजिनियर बडोले साहेब. त्यांनी सामाजिक माजी न्यायमंत्री, त्यांनी इंग्लंडचं बाबासाहेबाचं घर घेतलं विकत. बाबू सर्वात मोठी ताकद लावली त्यांनी. मला चोखा महारा चोखा मेळा पुरस्कार दिला, महाराष्ट्र गव्हर्नमेंटचे चार पुरस्कार भेटले. मी हे का बोलतो बाबू, कायदा कसा ढिला करते मोहन भाऊ, ऐक्या जोगती दोन मिनिटात सांग, जास्त लंब लचक नाही. बाबू झालं काय, त्यानं टाकली माहितीच्या अधिकारात केस. राईस मिलवाल्यानं जे गव्हर्नमेंटनं धान खरेदी केली त्यानं वापस दिलंच नाही. त्या माहितीच्या अधिकारात पता लागला काही करोड रुपयाचं धान गव्हर्नमेंटले राईस मिलवाल्याला द्यावं लागलं. कशामुळं? कायदा. म्हणून इज्जत मिळाली आम्हा
भीमा तुझ्यामुळे घटना दोन्ही
एवढी मोठी, म्हणून आम्हाला भीम जयंती करा लागते बाबा.
जगलो तुझ्यामुळे इज्जत मिळाली आम्हा.
इज्जत मिळाली हा, एवढी मोठी ताकद आम्हाला भीमामुळं मिळाली. आणि या महिलांनी आज मला आमंत्रित केलं, वेळ झाला, मी समजतो. मी या खंजेरीतून अलग अलग आवाज काढतो. आता एक आवाज ऐकू आपण, तमाशातली ढोलक. गौतमी पाटील लावणी म्हणतात ना, सुंदर कलाकार आहे ते बाई गौतमी पाटील. वाईट नाही, तिचं चुकलं, थोडी ऍक्शन गलत केली, पण आपली लेक आहे ते. सुरेखा पुणेकर आपली बाई आहे, पण लावणी काय म्हणते?
या रावजी बसा भाऊजी, या रावजी तुम्ही बसा भाऊजी, कशी मी राखू तुमची महर्जी.
गौतमी पाटील बाईनं लावणी माफी मागितली.
जी बसा भाऊजी, जी बसा भाऊजी, ओळख तुझी तुमची धरून मानी, ओळख तुझी तुमची धरून मानी. आय
म्हणून काही मुली डान्स करत असतील, वाईट वाटू देऊ नका, डान्स करा, वाईट आहे काय? म्हणजे आपली पोरगी नाचली तर नाची म्हणतात हे, आणि यायची पोरगी नाचते तर हिरोईन. म्हणजे आपली पोरगी नाचली तर नाची आहे, आणि यायची नाचते तर हिरोईन.
मला जाऊ द्या ना घरी आता वाजले की बारा, मला जाऊ द्या ना घरी आता वाजले.
असा कसा इफेक्ट आहे.
मला जाऊ द्या ना घरी आता वाजले की बारा.
मी तमाशातली ढोलकी वाजवतो. या खंजेरीची माझी कला आहे. लहानपणापासून ह्या खंजेऱ्या वाजवल्या मी. पहिले दोन वाजवल्या आणि गजानन भाऊची साथ आहे. याले लावणीचा टच केला की हा तुझ्या.
निम तुझ्या उठाला लागली गोला, तुझ्या उठाला लागली गोला.
किती वाजले सांग मला, म्हणजे लेट झाला ना कार्यक्रम. उद्या परत माझा कार्यक्रम दारव्याच्या जवळ आहे. तुमची तर काही इच्छा मला दिसत नाही. लघवीला जाताना अजून चिटकून येऊन बसता. जोर लगा के, जोर लगा के. तुमचं प्रेम आहे, मी बंद करणार नाही, पण टायमिंग जास्त झाला ना. आता हा महिलांचा कार्यक्रम आहे. माझ्याकडे पुस्तकं आहेत, कार्यक्रम संपल्यावर घेऊन जायचं. लय ताकद लावली या कार्यक्रमासाठी. मी एकट्या रक्षाताईंना, पोलीस पाटलांना धन्यवाद नाही देत, पूर्ण गावाला, सरपंच, आपले उपसरपंच साहेब, ग्रामपंचायत मेंबर, पाच आजूबाजूच्या पूर्ण गावाची मंडळी, पोलीस पाटील, पत्रकार दादा, पूर्ण गावातले मायबाप धन्यवाद देतो की एवढी व्यवस्था एवढ्या छोट्याशा गावात, एवढा साऊंड चांगला. मी आभार मानतो. साडे अकरा वाजले, जास्तीत जास्त दहा साडे दहा पाहिजे. तुम्ही जे उपस्थित राहिले, ऐकायची इच्छा आहे काय? चालू देऊ काय थोडा वेळ? डोक्यातून अंधश्रद्धा काढाय करता माझं जे कीर्तन आहे, बाकी भाकड कथा मांडत नाही मी.
हिनं प्रसाद नाही घेतला, कलावतीने प्रसाद नाही घेतला, तिच्या नवऱ्याची नाव बुडाली, प्रसाद खाऊन आली, नवरा जिता निघाला, ते सांगत नाही. मी ग्रामगीता सांगतो की तुझं गावच नाही का तीर्थ.
नाही का तीर्थ बाबा रिकामा कशाला तीर्थ.
ग्रामपंचायत कडून विनंती करी, आपलं गाव स्वच्छ आणि सुंदर बनवा. तुमचे पाचही गट ग्रामपंचायत, आपल्या गावाच्या शाळेकडे लक्ष द्या. मुलाईचा बायाईनं अभ्यास घ्या बरं माय, आणि तो आपल्याला जीवाभावानं मुलाईले घडवायचा आहे. आणि तोच संदेश देण्याकरता आज भीम जयंती, ज्योतिबा जयंती निमित्त मला महिला मंडळांनी सहकार्य केलं. अरे ज्या बाबासाहेबाचं जीवन आपल्याकरता गेलं ना, चांदण्याची छाया
कापुराची काया माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया. सोचितला सारा होता सारा.
ज्यानं पूर्ण जीवन जाळलं. आज मी टीव्हीवर बोललो, बाबासाहेबाची मुलगी आजारी होती आणि रमाबाई दवाखान्यात चालली. एवढ्यात इंग्लंडवरून फोन आला, रमा मला पैशाची गरज आहे. तर रमाबाईनं आपल्या लेक लेकीले दवाखान्यात नेलं नाही, वापस गेली. आणि पोरीले जे पैसे लागत होते आणि काही जवळचे बाबासाहेबाला पाठवले. एवढा मोठा त्याग आहे. म्हणून आज बाबासाहेबाच्या जन्माची तारीख कोणती सांग रे पोरा. अबे बोलणं काही, अरे काही बोलणं,
मुलांनी बोला लवकर लवकर बोला. हा राय उभा लवकर.
किती ढेले पोरा. अबे तुम्ही बोलल्याशिवाय मला ये ना ये ना, तुला बक्षीस देतो ना, शंभर रुपये बक्षीस देतो, माय प्रश्नाचं उत्तर दे.
अरे ओ ये ये लवकर.
बाबासाहेब आंबेडकरांच्या जन्माची तारीख कोणती?
हा
चौदा एप्रिल.
तुझ्या अंगातले कपडे कोण घेतले?
हा मम्मी
मम्मीनं.
मम्मीले पैसे कोण दिले?
बोल.
पप्पानं.
पप्पा
पप्पाची जन्मतारीख सांग आणि शंभर रुपये घेऊन जा.
पप्पाची तारीख मला माहित.
पप्पा कोणाचे? माय की तुये? माईक काय साठी दिला तुम्हाला?
माईक मध्ये बोल, माईक मध्ये बोल, माईक मध्ये बोल.
माईक काय देतो मी?
पप्पा कोणाचे?
पप्पा कोणाचे? माझे की तुझे?
माझे.
हा
तुझे.
मग पप्पाची जन्मतारीख सांग आणि शंभर घे.
हा, माहित आहे? नाही माहित.
बरोबर. बाबासाहेब आंबेडकरांची सांग.
हा, बोल ना. अरे आता सांगितलं, बोल ना.
काय लेकरं पिकअप घेते.
बाबासाहेबांच्या जन्माची तारीख
अबे बाबासाहेब आंबेडकरांच्या जन्माची तारीख सांग ना.
बोल.
सांग काय करावं.
ते हा
चौदा एप्रिल.
हा, आता ते त्याच्या निमित्तच तर कार्यक्रम आहे.
हा
मग तुले चौदा एप्रिल का मालूम आहे? कारण काय सांग.
बोल.
तुले बोलायला लागेल, तुलेही बोला लागेल रे. बोलू नको, नाही तर उठून नको जाऊ. तो मोहन भाऊचा सातबारा आहे, मस्त ऐकून राहिला. याचंही पोरग असत बसते. मालूम आहे काय बाबासाहेबाची चौदा एप्रिल तुला का मालूम आहे? कारण
बोल.
नाही. जाऊ दे, तू एवढी तर हिंमत केली. हे घे शंभर रुपये.
घे.
मुलीनं राय बाई उभी. शिवाजी महाराजाच्या मायच्या जन्माची तारीख सांग कोणती?
हा,
शिवराया.
आणि भीमराया दोघांनी झिजवली काया.
अहो शिवाजी महाराजाच्या आईची जन्मतारीख नको सांगू. मुलींची पहिली शाळा कोण काढली तूच बोल. उभी राय.
बोल लवकर. हा
अहो कॉपी करणं या मॅडमला विचारणं. हा, मुलींची पहिली शाळा सावित्रीबाईनं काढली ना. ये मी इकडे, तिले दे शंभर रुपये खाऊ. तुम्ही म्हणाल पैसे कोण वाटत बे? आता मले देतात ना लोक. झालं जाऊ मी पैशाच, रुद्राक्षाचं नाही, दुसऱ्याले सावली देणार झाड व्हा. ते अशोकाचं झाड नका हो. फक्त दिसाले सुंदर राहू नका बाया हो. मी किती सुंदर आहे, तुझी लायकी काय आहे, शिक्षण किती आहे, फक्त मी सुंदर आहे. माई लय तब्येत हल्यासारखी आहे, पण काम काय करत? सतरंजा तरी उचलू लागत काय बाया इले? आम्हाला काम करणारा पाहिजे. बाई माईक घे ना.
हा, माईक घ्या.
तुझं काय नाव?
हा
गौरी मिश्रा.
गौरी मेसराम.
हा
किती बहिणी आहे?
बहिणी भाऊ एक.
किती भाऊ आहे?
एक.
एक. त्या अंदाज लावला. मग मला सांग, मुलींची पहिली शाळा कोण काढली?
सावित्रीबाई फुले.
हा, सावित्री नसती तर तू शिकली असती काय?
नाही.
हे डॉक्टर बाई शिक्षिका झाले असते काय?
नाही.
पोलीस पाटील तरी बाई झाली असती काय?
नाही.
मग हे कोणाची ताकद आहे बेटा?
हा
सावित्रीबाई फुले.
सावित्रीबाई फुले. आणि ग्रामपंचायत मध्ये ज्या महिला सरपंच आहेत महिला ग्रामपंचायत मेंबर आहे. हे कोणाची ताकद आहे?
सावित्रीबाई फुले. नाही.
ते आहे डॉक्टर भीम.